भवान दगड येथील दारू अड्ड्यावर छापा चार हजार रुपये किमतीचा माल जप्त <्यागी> सुरगाणा तालुक्यातील भवान दगड येथील सोमनाथ रामजी वाघमारे वय बत्तीस वर्षे यांच्या घरावर शुक्रवार दिनांक चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता सुरगाणा पोलिसांनी छापा टाकून गावठी हातभट्टी दारू अड्डा उद्ध्वस्त करत चार हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आलाय सुरगाणा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम चौधरी सुभाष गावित नितीन ढेपले रमेश चव्हाण यांनी घटनास्थळावर छापा मारला त्यात साठ लिटर हातभट्टीची दारू मिळून आली यासह पस्तीस रुपये लिटर प्रमाणे चार हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला आहे याबाबत सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे गुन्ह्यातील आरोपी हा फरार असून याबाबत पुढील तपास चालू आहे टुडे न्यूज साठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल बोरगाव